डब्यासाठी बनवा किंवा नाश्त्यासाठी बनवा, तर हा जो पदार्थ आहे एक, एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा आहे आणि रेसिपी एकदम याची खूपच सोपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण एक वाटी बेसन पिठापासून मऊ लुसलुशीत ढोकळा बनवलेला आहे. तर आपण यामध्ये दही किंवा रवा, डाळ तांदूळ न भिजवता ढोकळा बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग ढोकळा बनवण्यास सुरुवात करूया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता एक वाटी बेसन पीठ वापरणार आहे. तर हे जे पीठ आहे ते आपण घरगुती डाळीचं पीठ वापरलेलं आहे. तर पीठ आपण अगदी हलक्या हाताने भरून घेतलेलं आहे. नंतर आपण हे पीठ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहेत. त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा साखर टाकून घेणार आहेत. जर तुम्ही पीठ जास्त घेत असाल तर त्यामध्ये एक टेबलस्पून साखर वापरली तरी चालते. तर आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहेत. पाव चमचा आपण यामध्ये हिंग टाकून घेणार आहेत आणि एक दोन ते तीन चिमूट आपण यामध्ये हळद टाकून घेणार आहेत. तर हळद आपल्याला ही कमीच वापरायची आहे. नंतर आपण इथे तेल वापरणार आहे. तर तेल हे आपण घरगुती वापरातील आपलं जे आपण भाजीला बनवतो ते तेल आहे. तर अगदी दोन टेबलस्पून आपण तेल टाकून घेणार आहेत. आणि आता यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहेत. तर एक वाटी आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, तर त्यासाठी आपण इथे एकच वाटी पाणी टाकून घेणार आहेत. तर अगोदर मी अर्धी वाटी पाणी टाकून हे बॅटर चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये आपण हे बॅटर फिरवून घेणार आहेत. तर बघा, तर अजून आपल्याला थोडीशी पाण्याची आवश्यकता आहे म्हणून राहिलेलं अर्धे वाटी पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघा, इथे आपलं बॅटर चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी. यापेक्षा जास्त आपल्याला पातळही करायचं नाही किंवा घट्टही ठेवायचं नाही. तर ही बॅटर फिरवण्याची प्रोसेस एकदम सोपी आहे आणि योग्यसुद्धा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आता आपण बाजूला ठेवणार आहेत आणि ज्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी केक टिनच्या भांड्याला तेल लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही कुकरच्या भांड्याला सुद्धा तेल लावून घेऊ शकता किंवा एखादी परात असेल तर त्याला सुद्धा तेल लावून घेऊ शकता. पण इकडे गॅसवरती कढईसुद्धा कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर कधीही आपण ढोकळा करत असताना पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे. नंतर आपण इकडे एक एका वाटीसाठी एक इनोचं पॉकेट वापरलेलं आहे.
तर हे इनोचं पॉकेट आपण आता या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहेत आणि मिक्सरचं झाकण लावून परत एकदा एक ते दोन सेकंदासाठी हे मिश्रण फिरवून घेणार आहे. तर जे मिश्रण आहे ते आपलं दुप्पट फुललेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता लगेचच आपण हे जे आपण भांड्याला तेल लावून घेतलं होतं त्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. तर बघा इकडे आपलं पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं आहे. तर आज आपण कढईमध्ये ढोकळा करणार आहेत. तर पाणी कधीही आपण ढोकळा करत असताना पाणी चांगलं उकळलेलं असावं, थंड पाण्यामध्ये ढोकळा आपल्याला अजिबात करायचा नाही. जे भांडं आहे ते आपण त्यामध्ये ठेवून त्यावर आता झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून एक पंधरा मिनिटासाठी ढोकळा आपण वाफवून घेतलेला आहे. तर बघा इथे पंधरा मिनिट झालेले आहेत, झाकण आपण काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आपला ढोकळा एकदम छान तयार झालेला आहे. तर आता आपण तो थंड होण्यासाठी खाली काढून घेणार आहेत. तर त्या अगोदर सुरीच्या मदतीने आपण चेक करणार आहेत की ढोकळा आपला चांगला वाफवून तयार झालेला आहे. तर आता आपण हा ढोकळा थंड होण्यासाठी खाली काढून घेणार आहेत. तर लगेच आपण इकडे तडका तयार करणार आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती एक छोटं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण एक चमचाभर तेल टाकून घेणार आहेत आणि तेल चांगलं कडकडीत तापलं की त्यामध्ये आपण मोहरीची फोडणी टाकून घेणार आहेत. जर तुमच्याकडे हिरवी मिरची असेल आणि कढीपत्ता असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर बघा इथे आपला ढोकळा सुद्धा थंड झालेला आहे. तर आता आपण थंड झालेल्या ढोकळ्यावरती जो आपण तडका तयार करून घेतलेला आहे तो टाकून घेणार आहेत. तर आता आपण लगेच यावर तडका टाकून घेणार आहेत. तर बरेच जण यामध्ये साखरेचं पाणी करून टाकतात, पण मला तो तसा ढोकळा खायला आवडत नाही, म्हणून इथे मी साखरेचा पाण्याचा वापर केलेला नाही. तर आपण जो तडका बनवून घेतलेला आहे तो तडका आता यावर टाकून घेणार आहेत आणि यावरून आता भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहेत. तर आपला ढोकळा एकदम मस्त दिसत आहे. तर बघा आता आपण ढोकळा कट करून घेणार आहे. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ढोकळा कट करून घेऊ शकता. आणि आपण इथे आज डाळ किंवा तांदळाचा अजिबात वापर केलेला नाही, दहीसुद्धा वापरलेलं नाही. फक्त एक पॉकेट युनो वापरून आपला ढोकळा बघा किती मऊ, लुसलुशीत आणि स्पॉन्जी झालेला आहे. जाळीसुद्धा एकदम मस्त पडलेली आहे. तर बघा नाश्त्यासाठी हा एकदम सोपी रेसिपी आहे. तर रेसिपी एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर बॅचलर जर असतील तर एकाच वेळेस हा ढोकळा एकदम परफेक्ट बनवू शकतील. तर पुन्हा एकदा विनंती आहे की माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.